आणि आता शेतकऱ्यांच्या दृष्टीनं एक चांगली बातमी आहे, ती म्हणजे बारामतीमधलं ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट आणि मायक्रोसॉफ्ट तसंच ऑक्सफर्ड विद्यापीठाच्या संयुक्त विद्यमानं फार्म ऑफ फ्युचर हा प्रकल्प राबवण्यात येतोय. या प्रकल्पाचा उद्देश आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात AI, उपग्रह, ड्रोन आणि रोबोटिक्स यासारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शाश्वत आणि अधिक उत्पादनक्षम शेती पद्धती विकसित करणं हा आहे. आणि या संशोधनाच्या यशस्वी चाचण्या बारामतीमधल्या कृषी विज्ञान केंद्रात पार पडल्यात. आता हा प्रकल्प राज्यात सुमारे 1000 शेतकऱ्यांच्या शेतांमध्ये राबवण्यात येईल. नेमका हा प्रयोग काय आहे आपण पाहूयात.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, NDTV मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि अगदी सुरुवातीला जेव्हा ही गोष्ट, हे ऊसाच्या शेतीची गोष्ट महाराष्ट्राला आम्ही दाखवली होती, ती अनोखीच होती. आणि दाखवा एकदा कुठल्या याच्यामध्ये आपण आहोत ते, ज्याची आज जगात चर्चा सुरू आहे त्या AI बद्दल मी बोलतो, आर्टिफिशियल इंटेलिजन्स बद्दल. आणि मी तिथेच आहे की काही महिन्यापूर्वी जेव्हा तुम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा हा जो बारामती कृषी केंद्रातला प्रयोग आहे, त्या प्रयोगाची तो प्रयोग आम्ही तुम्हाला दाखवला होता. तुषार जाधवच तेव्हाही होते. तुमचं स्वागत आहे NDTV.
नमस्कार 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 सर.
आणि तेव्हाच मी म्हटलं होतं की ह्याची जेव्हा फलनिष्पत्ती होईल तेव्हा त्याबद्दल आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा याचं सविस्तर असं विश्लेषण करून सांगू. ही उंची सर, हा बरं, हा हे आहे
हो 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 हे AI आहे आणि हे नॉन AI आहे. हो.
अगदी शॉर्ट मध्ये AI म्हणजे काय?
हो हो. आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच त्याला आपण कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतो आणि तेही ऊस शेतीमध्ये आपण या ठिकाणी पाहत आहोत.
आणि ते वर्कआउट कसं होतं?
यामध्ये जे तंत्रज्ञान वापरलेलं आहे त्यामधून म्हणजे ज्या टेक्नॉलॉजीचा आपण वापर करतोय आणि शेतीमध्ये त्यामध्ये पहिली तंत्रज्ञान जे आपण बोललो जातो की जे सॅटेलाइट प्रणाली असेल, म्हणजे सगळ्यात महत्वाचं आहे की मला शेताचा असा फोटो हवाय आणि ते फोटो देणारं तंत्रज्ञान आपण विकसित करत चाललोय. त्यामध्ये दोन तंत्रज्ञान आहेत, एक आहे ड्रोन आणि दुसरी गोष्ट आहे सॅटेलाइट.
ओके.
आणि या ड्रोनच्या माध्यमातून ज्या कॅमेराचा वापर आपण करतोय आणि त्या कॅमेऱ्याच्या प्रतिमेचा वापर म्हणजे तो कॅमेरा मातीचा ज्यावेळेस मला फोटो देईल आणि हे AI तंत्रज्ञान ज्याला बोललं जातं, तर ते AI तंत्रज्ञानामध्ये खूप वर्षाचा डेटा आणि खूप शास्त्रज्ञांचा अभ्यास त्या संकलित केलेला आहे आणि फोटोग्राफ्स आहेत, माहिती आहे
एक संकलित केलेला आहे. हजारो लाखो फोटोग्राफ्स आहेत, माहिती आहे आणि त्या त्या माहितीमध्ये ऊसावरती, म्हणजे ऊसाबद्दल बोलतोय आपण, तर ऊसाच्या संदर्भात त्याला काय काय लागणारे घटक आहेत ते सगळ्याच्या नोंदी आहेत.
येस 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 नोंदी आहेत.
करेक्ट.
मग ज्या वेळेस हे माहिती संकलित करतो किंवा जेव्हा हा प्रतिमा घेत असतो किंवा छायाचित्र घेतो आपण मातीचं, आणि हा डेटा ज्यावेळेस तो अल्गोरिदम्स मध्ये जातो किंवा क्लाउडच्या माध्यमातून तो तिथं आपला जसं अझूर नेटवर्क आपण हा स्टोअर करतो, तिथं आपले हे सगळे प्रोसेसिंग चालू असतं आपल्या AI चे. मग थोडक्यात हा एक असा ब्रेन तयार केलेला आहे तिथे आपण की ज्यावेळेस आपण या प्लॉटचा इमेज घेतोय त्यामध्ये समजा हा फोटो घेतोय तर त्या फोटोमधून जे चांगलं आहे आणि जे ऊस पिकासाठी अति गरजेचं आहे हे आपल्याला कळतं.
फोटो घेतोय. गरजेचं आहे.
आणि हे कळाल्यामुळं सगळ्यात महत्वाचं कळतं की सुरुवातीपासून, म्हणजे ऊस ज्यावेळेस आपण विचार करतो ऊस पिकामध्ये अगदी लागवडीच्या पूर्वीपासून लागवड केल्यानंतर आणि काढणीपर्यंत ज्या गोष्टी गरजेच्या आहेत, ज्या गोष्टीमधून आपल्याला ऊस पिकामध्ये पाण्याचं नियोजन, खतांचं नियोजन, कीड रोगांचं नियोजन करायचे, त्या सर्व बाबी आपल्याला यामध्ये समजतात.
फाईन. आणि आता आम्ही तुम्हाला दोन व्हरायटी दाखवणार आहोत. एक आहे 86032 आणि दुसरी आपण दाखवणार आहोत ती 265.
हो, 265.
कारण महाराष्ट्रामध्ये ह्या दोनच व्हरायटी खूप मोठ्या प्रमाणात आहेत.
हो आहेत.
आता हा आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्तेच्या आधारावरती तयार झालेला ऊस, आणि हा आहे कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर न करता तयार केलेला ऊस.
ऊस.
सर, साधारणपणे दोघांची उंची किती आहे?
हा, आता यामध्ये जर विचार केला तर साधारणतः जो AI ऊस आहे हा तुम्ही बघू शकता, असा कललेला ऊस आहे आणि याचं वजन जास्त आहे, त्यामुळे तो कलत चाललेला आहे.
राईट.
त्याची उंची आता साधारणतः 25 फुटापर्यंत गेलेली. आणि जो आता याच्या कांड्या 27 कांड्या आहेत, 27 ते 32 कांड्या आहेत आणि याच्या 15 ते 17 कांड्या आहेत.
आणि कांड्या किती आहे त्याच्या? करेक्ट.
तुम्ही या ठिकाणी हा 15 ते 17 कांड्या आहेत.
म्हणजे जो विदाऊट AI वाला आहे त्याच्या 15 ते 17. हा,
आणि या ठिकाणी पाहू शकता जी ऊसाची सगळ्यात महत्वाचं असतं की संख्या नियोजन. तुम्ही पहा या ठिकाणी 1 2 3 4 अशी चारच संख्या आहेत एका बेटामध्ये.
खालचा बुडात
आणि या ठिकाणी शिवायचा हा ऊस आहे.
जे कृत्रिम बुद्धिमत्तेशिवायचा हा ऊस आहे. बर, आता ह्या ऊसाचं वजन किती भरतंय सर?
ह्या साधारणतः वजन भरेल 1-1.5 किलो पर्यंत याचं वजन भरू शकतं जास्तीत जास्त.
जे आपण विदाऊट कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून केलेला आहे तिथे चारच संख्या आहे, उंची पण कमी झालेली आहे, कांड्याची संख्या पण कमी आहे.
चारच संख्या आहे, कमी झालेले, कांद्याची संख्या पण कमी
आणि आता हा कृत्रिम बुद्धिमत्तेवरती केलेला 86032.
केलेला ऊस 86032.
हा हा,
तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कांद्यांची संख्या म्हणजे हा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11,
आता मोजून दाखवू ना आपण शेतकऱ्यांना. येस. आणि इथे कांड्याची संख्या आहे 11 आणि 3 ते 4.
तिथं 3 ते 4 संख्या आहे. हा
हा बेसिक फरक तर शेतकऱ्यांना आता लक्षात आला. वजन इथे होतं आणि इथे आता वजन आहे
1.5 किलो, इथे साधारणतः 2.25 ते 2.5 किलो पर्यंत गेलेले, 2.5 किलो पर्यंत गेले.
2.25 ते 2.5 किलो. ओके. आता हा आपला डेमो प्लॉट आहे, बरोबर आहे?
डेमो प्लॉट आहे. हो
डेमो प्लॉटचा जो ॲव्हरेज आहे, कारण मगाशी जे सगळे तज्ज्ञ बोलत होते ते असं म्हणाले की 40% उत्पादनात वाढ, 40% पाणी कमी आणि तुम्हाला लागणारे जे इनपुट्स आहेत त्याचं पण प्रमाण कमी.
हो हो बरोबर, पाणी कमी, हो 25 ते 30% प्रमाण कमी.
हे बरोबर? आता सगळं एक्सप्लेन करा.
हो, तर आपण जाऊया खतांमध्ये.
हम्म
तर आता या ठिकाणी आपण जो AI मध्ये खत वापर केलेला आहे आणि नॉन AI मध्ये खत वापर केलेला आहे, तर उदाहरणार्थ आपण नायट्रोजनचं बोलूया.
हम्म हम्म
तर साधारणतः 35% नायट्रोजनची बचत आपण AI मध्ये केलेली आहे आणि नॉन AI मध्ये 35% नायट्रोजन जास्त लागलाय, तरीही त्याची वाढ आणि संख्या ही कमी दिसते आपल्याला.
हम्म हम्म कमी आहे. ओके, नायट्रोजन झाला.
म्हणजे याचा अर्थ काय की आपण फर्टिलायझरची यूज इफिशियन्सी म्हणजे कार्यक्षमता वाढवली हे AI तंत्रज्ञानामुळे.
हम्म
दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की यामध्ये कीड रोगाचं व्यवस्थापन.
हम्म
आज आपण सगळ्यात महत्वाचा विचार करतो की ऊस हे पीक खूप हार्ड आहे. तसं कीड आणि रोग, संभाव्य कीड संभाव्य रोगांची माहिती आपल्याला अगोदर कळते की साधारणतः प्रोॲक्टिव्ह म्हणजे त्याला आपण 7 ते 8 दिवस अगोदर समजते, आपल्याला कळतं की बाबा नक्की काय करायचंय, 8 दिवसानंतर कुठला रोग आणि कुठला कीड येणार आहे का.
हम्म
आणि या दृष्टिकोनातून जर आपण नियोजन करायला गेलो म्हणजे आपल्याला लिस्ट ऑफ केमिकल्स पण समजतात की यासाठी प्रिव्हेंटिव्ह म्हणून कोणती औषधं वापरायची आणि त्या पद्धतीने आपण नियोजन करू शकतो.
हम्म आणि सगळं मोबाईलवरती तुम्हाला कळू शकतं.
आणि हे मोबाईल ॲपमध्ये सगळं समजतं आपल्याला.
राईट. आता मी तुम्हाला प्रश्न विचारला होता की हा जरी डेमो प्लॉट असला तरी एकरी साधारणपणे टनेज AI वरती किती मिळेल?
किती मिळेल?
आता हा 86-032चा प्लॉट आहे. या साधारणतः आपण जर पूर्ण एकराचा विचार केला यामध्ये तर साधारणतः 120 टनापर्यंत आपलं उत्पादन AI पर्यंत जाऊ शकतं.
जाऊ शकतो. आणि पाण्याचा जो तुम्ही आता गणित मांडले 40% कमी, ते कसं करेल?
पाणीचं गणित म्हणजे आता जर उदाहरण सांगायचं झालं तर ऊस शेतीसाठी 3 ते 4 कोटी लिटर पाणी लागतं कमीत कमी. काही ठिकाणी तर खूप जास्त प्रमाणात वापर होतोय. उत्तर प्रदेश वगैरे आपण जर विचार केला तर खूप जास्त प्रमाणात पाणी वापरलं जातं. मग आता आपण विचार करतोय काय की साधारणतः 50%हून अधिक पाण्याची बचत होऊ शकते, हे आम्ही आता सिद्ध करतोय आपल्या या प्रयोगातून.
ओके,
पण आपण जर 40% जरी धरले तरी साधारणतः आपल्याला 1.5 ते 2 कोटी लिटरमध्ये आपण चांगल्या पद्धतीचा ऊस हा तयार करू शकतो.
पण त्यासाठी ड्रीप पाहिजे तुम्हाला.
त्यासाठी कंपल्सरी ड्रिप पाहिजे आणि अतिशय कमी पाण्यात, म्हणजे जर आपण विचार केला तर हे पाण्याचं नियोजन कसं करतो, आता दोन प्रकार आहेत.
Right.
आपण काय करतोय, सुरुवातीला आता IoT तंत्रज्ञान वापरतोय, Internet of things.
What is IoT?
म्हणजे यामध्ये काय, काही अशी उपकरणं आहेत की जी उपकरणं तुम्हाला मातीतील काही घटक आहेत ते सांगण्याचा प्रयत्न करतात.
आहे तिथे आता दाखवतो आता.
उदाहरणार्थ तुम्ही सांगू शकता, आता बघा, आता हे बघा, हे तुम्ही बघा, हे मातीमध्ये तंत्रज्ञान लावले, म्हणजे हा बघा सेन्सर आहे, हा मातीमध्ये गेलेला आहे, हा सेन्सर आहे, हा मातीमध्ये, हा सेन्सर मातीमध्ये.
हे बघूया आता. आता ऍक्च्युली AIचा कसा वापर होतोय बघा. हा, ओके ओके, असे किती सेन्सर मातीमध्ये?
मग हे सेन्सर्स, हे मातीमध्ये साधारणतः 3 सेन्सर्स आहेत, 2 मॉइश्चर सेन्सर आहेत, एक तापमानाचा सेन्सर आहे.
हा,
मग आता हे मॉइश्चर सेन्सर काय करतात, आता हे दोन आहेत, हे मॉइश्चर सेन्सर आहेत, हे मातीमध्ये गेलेत. एक सात पाण्याची जी, हा मातीतील टेम्परेचर, म्हणजे ज्यावेळेस म्हणजे सॉइलचं तापमान हे खूप महत्वाचं घटक असतं.
आर्द्रताच तुम्हाला सांगते पाण्यातली, मातीतली आर्द्रता. दुसरा सेन्सर जो आहे तो राईट,
जमिनीमधलं जे एन्व्हायरमेंट आहे तर हे एन्व्हायरमेंट आपल्याला योग्य राखणं खूप गरजेचं असतं आणि हे समजणं गरजेचं असतं.
राईट. आणि आता राईट, आणि हे
आणि हे वेदर स्टेशन आहे, तुम्ही पाहू शकता हे वेदर स्टेशन आहे.
राईट,
या वेदर स्टेशनमध्ये जे काही हायपर लोकल वेदर म्हणतो आपण याला, म्हणजे तुमच्या प्लॉटमधले काय वातावरण आहे तुमच्याच प्लॉटमधलं, तर त्यामध्ये काय समजतं आपल्याला की तापमान, आर्द्रता, सूर्यप्रकाशाची तीव्रता माहिती पाठवतात आणि यातून आपलं क्लाउडला माहिती जाते.
पर्टिक्युलर तुमच्या, हा ओके, हे सेन्सर इकडे माहिती पाठवतोय. आता असं आहे की हे तंत्रज्ञान मी जेव्हा तुमच्याकडे आलो होतो तेव्हा तुम्ही म्हणाला होतात की हा एकरी जो खर्च आहे साधारणपणे, हा एकरी खर्च तुमचा इन्स्टॉलेशनचा with the help of Microsoft 70,000 रुपये.
हो, हा, हो हो हो, हा, हो हो हो.
आता तो तुम्ही कितीपर्यंत आणलाय तो?
तो आपण आता काय केलं होतं, हा प्रकल्प प्रतदर्शी प्रकल्प होता, तो आपण 1000 शेतकऱ्यांच्या शेतावरती राबवायचा दृष्टिकोन होता संस्थेचा. यामध्ये शेतकऱ्यांकडून फक्त 10,000 रुपये प्रति 2 एकर साठी आपण घेतलेले आहेत.
हे फार महत्वाचं आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं प्रति एकर फक्त 10,000 रुपये तेव्हा तुम्ही घेतले होते.
हो, 2 एकरासाठी, 2 एकरासाठी 10,000, एकरी 5,000 रुपये.
राईट, 2 एकरासाठी म्हणजे एकरी 5,000 रुपये. आणि त्यासाठी मायक्रोसॉफ्टचं अनुदान किंवा CSR असणार आहे त्या काळात,
हो हो हो. मायक्रोसॉफ्टपेक्षा आपल्या संस्थेने खूप मोठं योगदान घेतलंय. म्हणजे ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या माध्यमातून CSR मधून हे सगळे फंड्स प्रति शेतकरी 50,000 रुपये आपण खर्च केला आणि त्यातून हे तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या बांधावरती दिलेलं आहे.
CSR दिला होता. राईट, आणि त्याची किंमत पण तुम्हाला मी सांगणार आहे की आणखी हे तंत्रज्ञान किती कमी झालेलं आहे गाव पातळीवरती.
हा
हे एकत्रित पद्धतीने तुम्ही केलं तर त्याचा कसा फायदा होऊ शकतो. पण आता हे सर AIच्या 265 व्हरायटीतले ही पण सांगा, कारण बरेच ह्यातले तज्ज्ञ पण लोक आहेत जे आता तुमचं बघणार आहेत, तर ही सांगा मला.
हा, हो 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 हो, नक्कीच नक्कीच. आता बघा, तुम्ही पाहू शकता की आपली लागवड म्हणजे आपला हा AIचा ऊस तुम्ही जो समोर तुमच्या दिसतोय हा 10 महिन्याचा झाला.
ते जाऊयात आपण. हा,
त्याची लागवड तारीख आहे, त्यानंतर कोणती व्हरायटी लावलेली त्याची डिटेल ठेवलेली, त्याचं स्पेसिंगची माहिती दिलेली आपण त्या ठिकाणी. हा सर्व डेटा जो दिसतोय तुम्हाला हा नॉन AIचा, म्हणजे हे तंत्रज्ञान वापरलेलं नाही.
राईट, ओके. आता इथे AIचं कुठं आहे? 265ची व्हरायटी आपण ती आता 265 ही महाराष्ट्रात जशी 86032 आणि 265 ही दोन व्हरायटी तशी शेतकऱ्यांच्या दृष्टीनं फार महत्वाची आहे.
या ठिकाणी येऊया. एक मिनिट, एक मिनिट.
हे विदाऊट आहे.
नाही, ही विथ AI आहे, नॉन AI पलीकडे आहे, पलीकडे आहे नॉन AI.
ओके, आणि हे विदाऊट. ओके, मग इथले पण आता पुन्हा तेच मूळ तिकडे किती बूड आहेत?
हो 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 हो, त्याच गोष्टी आहेत इथं पाहू शकता.
हा,
आता सगळ्यात महत्वाचं इथं पाहिलं तर उंची आपल्याला जास्त मिळत आहे AI मध्ये.
इथे किती उंची मिळते 265ला
तिथं साधारणतः 15 ते 18 ते 20 फुटापर्यंत मिळत होते. इथं आपल्याला विदाऊट नाही, ते 15 ते 17 फूट विदाऊट AI.
Without AI? Right. आणि इथे
आणि इथे साधारणतः आपल्याला 20-22 फुटाच्या वरती उंची मिळालेली आहे With AI.
विथ AI. आणि नंबर ऑफ हे किती वाढलं?
नंबर आता बघा ना, साधारणतः 42 कांड्यापर्यंत ऊस आपल्याला इथं दिसतोय. आता बाहेर पण लावलेला आहे बघा आपण ऊस, तो साधारणतः 38 कांड्यांचा ऊस तुम्ही पाहू शकता बाहेर लावलेला आहे शेतकऱ्यांना पाहण्यासाठी.
42 कांड्या. हा हा
आपण वाड्या सकट आपण लावलेला आहे.
हा,
आणि फुटव्यांची संख्या, त्यानंतर कांडीची जाडी, आणि सगळ्यात विशेष सांगायचं म्हणजे हा AIचा ऊस हा 4 किलोच्या पुढे चाललेला आहे आणि तोही फक्त 10 महिन्यामध्ये.
4 किलो. वा.
सगळ्यात महत्वाचं हे आहे.
शेतकरी तुम्ही ऊस उत्पादक शेतकरी आहेत का? या इकडं.
या या
265 व्हरायटी कोणाची असते? तुम्ही कुठलं लावता?
86032.
860. ते बघितलं ना 86032, काय फरक वाटतो AI आणि ह्याच्यामध्ये?
ग्रोथ आपले
हा,
ग्रोथ आहे
रेग्युलरचे आणि ह्यात
तुमचं
6-7
फरक आहे.
गाव कोणतं तुमचं?
माझं कामेरी,
कमी
तालुका?
तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
वाळवा जिल्हा आहे तेवढे फुल.
सांगलीचे तुम्ही. जिल्हा सांगा मला.
सांगली जिल्हा वाळवा तालुका.
तुम्ही सगळे म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातले तसे हे तज्ज्ञ शेतकरी आहेत आणि ह्या तज्ज्ञ शेतकऱ्यांची मतं, तुमचं स्वतःच ह्या AIच्या तंत्रज्ञानामध्ये मत असं आहे की फरक पडलाय, चांगला फरक पडलाय.
फरक पडला.
फुटव्यांची संख्या आहे साधारणतः 8 ते 10 फुटवे, 9, 10, 9.
9-10 आहे, 9-10 फुटे.
आणि सगळ्यात महत्वाचं व्हरायटी,
आपल्याकडे किती येतात फुटवे?
आपल्याकडे संख्या जास्त आहे फुटव्यांची.
व्हरायटीला नाही
आपल्या संख्या जास्त असते.
265 मध्ये, 265 मध्ये नाही,
200 पासून म्हणजे कमी असते.
265 मध्ये फुटव्यांची संख्या कमी येते, लिमिटेड राहते.
किती येते आपल्याकडे किती येते?
एक साधारणतः 12-13 पर्यंत राहते. आता हे त्यापेक्षा कमी आहे, पण ह्याचे जाडी आणि लांबी ह्याची जास्त आहे.
तरी पण
असं का झालंय सर?
काय होतं शेतकऱ्यांना जे 265 ला सुरुवातीला फुटवा दिसतो, पण ज्यावेळेस शेतकरी ऊस तोडतात कारखान्याला त्यावेळेस जळीत ऊस हा भरपूर जास्त निघतो,
भरपूर प्रमाणात आहे.
बरोबर आहे.
हो,
भरपूर निघतो.
राईट.
100% बरोबर.
भरणी झाल्यानंतर
ही
तुमचं मत आहे की जळीत ऊस आता निघणार
फुटव्यांची संख्या
जळीत ह्या ऊस तुम्हाला दिसतच नाही ना, हे तर कुठं जळीत.
पण प्रॅक्टिकली अशा पद्धतीनं शेतकरी ऊस बांधू शकणार आहे का?
बांधणार आहे का?
बरोबर, अतिशय चांगला प्रश्न विचारलेला आहे.
कारण सगळ्यात महत्वाची
म्हणून शेतकऱ्यांना मी विचारलं.
आणि
अडचण ती आहे.
हा
लक्षात घ्या, हे फक्त आपला हा जो फार्म आहे हा डेमॉन्स्ट्रेशन.
येस.
आज आपण चर्चा करतोय ऊसाच्या प्लॉटमध्ये उभा राहून.
प्लॉट मध्ये उभा राहून बांधला.
का शक्य झालं तर हे बांधल्यामुळं. शेतकऱ्यांनी ऊस बांधायचा नाही,
फार्मर प्रॅक्टिस नुसार शक्य नाही ते.
थांबा ना, ऐका ना. हा
शेतकऱ्यांनी ऊस बांधायचा नाही, ऊस पडलाच पाहिजे, ऊस पडून परत उभा राहिला पाहिजे. ऊसाचे साधारणतः 3 ते 4 तुकडे झालेच पाहिजेत. हा प्रयोग आपण AI मधून सक्सेसफुल करतोय. आणि हेच आता प्रत्यक्षदर्शी आपण जो आज 1000 शेतकरी घेतलेले आहेत त्यांना पण आपण हेच टेक्नॉलॉजी देतोय. विदाऊट बांधायचा नाही, हा प्रतदर्शी प्रकल्प आहे.
आता जर सेन्सॉर आपला असेल तर कुठं जाईल?
हा हा
तिथं जाईल. जेव्हा त्या ऊसामध्ये उंदीर वगैरे असेल, सेन्सॉर आपला काय होईल?
हा, कुठे ब्रेक होत?
सेन्सॉर होईल, डॅमेज होईल.
हा हा हा,
ती वायर कट केली तर परत
मग त्याच्यावरती काय सॉल्युशन? कारण सगळ्यात अडचण ती आहे
बरोबर बरोबर बरोबर
हा, बोलतील ना.
सेन्सॉर आता. म्हणजे
हा,
बरोबर,
मी पण त्या साहेबांशी तेच विचारत होतो की जेव्हा सेन्सॉर आपण आणणार आहे, सेन्सॉर इथं जमिनीमध्ये घालणार आहे, पाला तर राहणार आहे, प्रत्येक शेतकरी आपला ऊस काय सगळं हे करू शकत नाही क्लीन.
हा बरोबर बरोबर
मग त्या केसमध्ये आपण काय आहे आपल्याकडे सॉल्युशन आहे?
बरोबर. आपल्याकडे तेही सोल्युशन चांगलं आहे. आपण तुम्ही बघितलं तर आता आपल्याकडे कुठलीही वायर नसणारा सेन्सर पण आपण लावलेला आहे, त्याच्यात वायरलेस सेन्सर आहे.
वायरलेस.
वायरलेस.
सेन्सर लावायचा, कुठेही वायर नाहीये त्याला.
आणि तो तुम्हाला त्याची इनबिल्ड बॅटरी आहे आणि ती परत पुन्हा 3 वर्षानंतर चार्ज होऊ शकते. त्याची लाईफ साधारणतः 7 ते 8 वर्ष आहे. तो तुम्हाला मॉइश्चर अतिशय चांगल्या पद्धतीचं देतो. तो सेन्सर आपण आता शेतकऱ्यांना देत आहोत.
तो पाण्यासाठीचा फक्त आहे.
दोन पाण्याचे सेन्सर आहेत आणि एक
एक
पण तिन्ही सेन्सॉर हे विदाऊट वायरचे आहेत,
मॉइश्चरचा, सॉइल टेम्परेचरचा सेन्सर विदाउट वायरचे आहेत.
विदाउट प्रत्येक क्षेत्र एक सॉइल घेतली आपण, एखादं क्षेत्र घेतलं तर त्याची सॉइल कंडिशन किंवा सॉइल टाईप एक नसणार आहे.
अगदी बरोबर.
काही मिक्सअप असेल, मालरान असेल किंवा ब्लॅक असेल,
काही ठिकाणी हेवी कॉटन सॉइल आहे, हेवी कॉटन सॉइल आहे, त्यानंतर लाईट कॉटन सॉइल
येस
हेवी असेल,
आहे असं.
येस
तर त्या कंडिशन्समध्ये आपल्याला ते एक्सपेन्सिव्ह शेतकऱ्याला कसे अफोर्डेबल होतील?
बरोबर. हा पण एक खूप चांगला प्रश्न आणि सगळ्या प्रश्नांना सगळ्या शेतकऱ्यांना पण आहे.
कारण खूप चॅलेंजिंग प्रश्न आहे तो.
पण यासाठीच आपण तंत्रज्ञान जे विकसित करतो ते आहे ड्रोन इमेजरी आणि सॅटेलाइट इमेजरी.
ओके,
आपल्याला येणाऱ्या काळात तंत्रज्ञानामध्ये हार्डवेअर लेस, म्हणजे कुठलंही तुम्ही जसं तुम्ही अडचण सांगितलं ना वायरची, तर सॅटेलाइट मधूनच आपण सगळ्या गोष्टी करतोय आणि ड्रोन इमेजरी.
पण is it possible?
100%.
आता महत्वाचा प्रश्न असा आहे की जेव्हा त्यांनी हा डेमो केला तेव्हा त्याची कॉस्ट होती 80,000 रुपये.
बरोबर.
त्यातले 10,000 रुपये शेतकऱ्यांनी पर 2 एकरसाठी, त्यातले 5-5 हजार रुपये शेतकरी बेअर करत होते. आता तुमचं नवं काय जे तुम्ही मॉड्यूल आणलेलं आहे त्याच्यामध्ये काय तुम्ही दर काय?
नाही, अजून ते आपण म्हणजे आता ऑफिशियली आपण असा विचार करतोय की हे ग्रामपंचायतनी कसा पुढाकार घेतील यामध्ये.
राईट,
ग्रामपंचायतनी जर पुढाकार घेतला तर आपल्याला वेदर स्टेशन, समजा तुम्ही ग्रामपंचायत किंवा क्लस्टर बेस, समजा 25 प्रगतशील शेतकरी आहेत किंवा त्यांचे 50 एकर आहे किंवा 100 एकर आहे, तर एक ग्रामपंचायत वेदर स्टेशन किंवा क्लस्टर एक वेदर स्टेशन बसवेल जिथं तुम्हाला हे कसलेच अडचण येणार नाही, सेन्सर चोरीला जाणं किंवा वायर तुटवणं.
50 शेतकरी एक एकत्र. हा,
आणि बाकीचं जे तंत्रज्ञान आहे जे हार्डवेअरलेस आहे ते तुमच्या प्लॉटमध्ये प्रत्येक शेतकऱ्याला दिलं जाईल आणि तो डेटा रिअल टाइम कलेक्ट होईल आणि त्याच्याद्वारे सरांनी सांगितल्याप्रमाणे मेसेजेस येतील तुम्हाला, तुम्हाला अलर्ट केलं जाईल की तुमच्या आज शेताची कंडिशन्स काय आहेत, पाण्याची कंडिशन, पिकाची कंडिशन, स्ट्रेस आहेत का आणि ते कसं त्याचं निर्मूलन करायचं किंवा त्याच्यावरती सोल्युशन्स काय आहेत याचंही मार्गदर्शन तुम्हाला
प्रत्येक इंडिव्हिज्युअल करू शकतो.
फाईन. आणि त्यामुळे कॉस्ट तुमची कमी होईल.
मोबाईलवर केलं जाईल आणि कॉस्ट कमी येईल, आपलीही कॉस्ट इन्स्टॉलेशनची कमी येते.
नाही, तुमची पण इन्स्टॉलेशनची कॉस्ट किती साधारणपणे असू शकते?
मग आता आपण हे तंत्रज्ञान आपला जो नवीन ह्याच्यामध्ये येतोय तर साधारणतः अजून आता तो डिसिजन होईल, तो लवकरच तुम्हाला आम्ही कळवू सगळ्या महाराष्ट्रामध्ये.
राईट, एक रेंज सांगता येईल का आपल्याला?
हा म्हणजे
असं आहे की ही रेंज ऑफिशियली कोट झालेली नसल्यामुळं ते थोडंसं त्यांच्या मला दिसतंय, पण साधारणतः एक रेंज काय असणार आहे?
येस येस येस. नाही, आता आपण कसं होतं की संस्था त्यामध्ये 50,000 खर्च करत होते, 50 ते 60 हजार रुपये प्रति शेतकरी आणि शेतकऱ्याकडून फक्त 10,000 रुपये घेत होते. तर याच रेंजमध्ये ती खर्च असेल आणि 10 ते 12 हजार रुपयामध्ये खर्च असेल आणि संस्थेला कुठला खर्च करावा लागणार नाही.
10 ते 12 हजार रुपये.
ती टेक्नॉलॉजी आपण हा.
नाही, मोठाच बदल झाला मग की राज्यातल्या कृषी विभागाचे सगळे अधिकारी, राज्याच्या कृषी विभागाचे सचिव आणि स्वतः शरद पवार यांनी म्हटल्याप्रमाणे हे अधिकाधिक लोकांना युजर फ्रेंडली होण्याच्या दृष्टीनं हे तंत्रज्ञान लोकांच्या शेतीवरती गेलं पाहिजे. बघा, असं आहे की आरोग्य व्यवस्थेमध्ये AI, traffic मॅनेजमेंटमध्ये AI, तुमच्या बेडशीट क्लिनिंगमध्ये AI, तुमच्या अशा कुठल्या गोष्टी नाहीत की ज्या आम्ही तुम्हाला दाखवलेल्या नाहीत. उसापासूनच आम्ही ही सुरुवात केली होती आणि आज जवळपास 15-20 पद्धतीचे, म्हणजे तुमची जी रेसिंगची कार आहे त्या रेसिंगच्या कारच्या तंत्रज्ञानाचा AI टेक्नॉलॉजीमध्ये वापर करून तुमच्या शरीरात पुढच्या 16 तासामध्ये काय बदल होणार आहेत हे AI तंत्रज्ञान सांगतंय. अर्थात AIचे जे दुसरे साईड इफेक्ट्स आहेत त्याच्याबद्दल कधीतरी स्वतंत्रपणे बोलू, पण हे तंत्रज्ञान समजून घ्या, कारण आता इथेच टोमॅटोमध्ये मला वाटतं टोमॅटो, भाजीपाला ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये, आणि मी नॅशनल हॉर्टिकल्चर फ्लोरिकल्चर मिशनचं जे पुण्यातलं ऑफिस आहे तिथे त्यांनी 15 दिवसापूर्वी एक वेबसाईट लॉन्च केली आणि त्या वेबसाईटमध्ये AI तंत्रज्ञानाच्या मदतीनं वेगवेगळ्या फुलावरती जे रोग येतात ते घर बसल्या तुम्हाला त्याच्यावरचं मॅनेजमेंट करणं शक्य आहे.
हो, भाजीपाला.
सो AI हे युजफुल आहे. याचे प्रयोग तुम्ही इथे याच ना बारामतीला, हे तुम्ही येऊन बघू शकता. नंबर द्यायचा का? <laughs> कारण मागच्या आमच्या व्हिडिओ नंतर ते अजूनही नंबर सांगा.
नाही, कृषी विज्ञान केंद्र बारामतीला येऊन हा प्रकल्प सर्व शेतकरी बांधवांनी महाराष्ट्रातल्या पाहावा, समजून घ्यावा. हा प्रकल्प प्रयोग आपण सुरू केलेला आहे. येणाऱ्या काळात आपल्याला काही तंत्र, आपण सर्वजण खूप प्रगतशील आणि अभ्यासू शेतकरी आहात, परंतु आपल्याला जोड आहे की जसं जसं वातावरण बदलतंय तसे आपल्याला एक काहीतरी एक सपोर्टची जोड आहे किंवा एक आपल्याला असं कोणतं तरी टूल पाहिजे की जे आपल्याला निर्णय घेण्यामध्ये मदत करेल. हे तंत्रज्ञान निर्णय घेणारं म्हणजे AI.
पण त्यांनी कधी यायचं? आठवड्यातल्या
आता या प्रदर्शनामध्ये सर्वांनी सहभाग नोंदवा आणि नंतरही तुम्ही रविवार सोडून आपल्या कुठल्याही दिवशी येऊ शकता.
ते ठीक आहे, पण नंतर कुठल्याही दिवशी येऊ शकता.
सकाळी 9 ते संध्याकाळी 5 पर्यंत आपलं ऑफिस चालू असतं. या ठिकाणी आपल्याला सर्व मार्गदर्शन मिळेल.
राईट, आणि व्हेरी कोऑपरेटिव्ह, हे खूप कोऑपरेटिव्ह लोक आहेत. सत्या नडेला आणि ह्याचंच तर कौतुक केलं ना दिल्लीत झालेल्या कार्यक्रमात. थांबूया आपण इथे. कॅमेरामन निकेतन मानेचं, मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi. आपलं हे KVK बारामतीचं कृषी विज्ञान केंद्र.